Bhusara साहेब, सर्वप्रथम शुभेच्छा तुम्हाला. अ, एकंदरीत वातावरण कसं आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये?
अतिशय सकारात्मक वातावरण आहे. मी मागील पाच वर्षामध्ये केलेल्या कामांच्या जोरावर या विक्रमगड मतदारसंघातील अनेक गाव खेड्यांमध्ये, वाडी वस्तीमध्ये, शहरामध्ये अतिशय प्रचंड उत्साह हा माझ्या जनतेमध्ये आहे आणि त्याची आज त्यांनी मला पावती दिलेली आहे. अचंड प्रचंड अशी सभा आज त्या ठिकाणी झालेली आहे. अपेक्षेपेक्षा जास्त जनतेने यात सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या सर्व प्रेमाची पावती येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि तेवीसच्या निकालामध्ये मला जनता देईल अशी मला खात्री आहे.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली, त्याचप्रमाणे आपल्याला जे सहयोगी होते, तर काय एकंदरीत सहयोगी जे पक्ष आहेत किंवा संघटना आहेत त्यांनी कुणी कुणी कशी पाठिंबा दिले?
नाही, मी केलेलं काम, माझ्या राज्यामध्ये असलेलं काम साहेबांनी सांगितलं की अनेक प्रश्न सभागृहात मांडत असताना ते मला मदत करतात. प्रश्नांची समज करून घेऊन त्याची उकल करणं आणि ते कसे सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांनी बघितलेला आहे. सकाळी नऊ ते रात्री बारा, कधी कधी दीड वाजेपर्यंत सुद्धा मी सभागृहामध्ये माझी उपस्थिती आहे आणि नव्वद पंच्याण्णव टक्के माझी उपस्थिती फक्त सभा सभागृहामध्ये असताना त्या ठिकाणी साहेबांनी स्वतः मला बघितलं अनेक वेळा प्रश्न मांडताना आणि त्यामुळं माझ्याबद्दलचं एकंदर त्यांचं प्रेम आणि मी केलेलं काम हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न या आजच्या सगळ्यांनी केला.
येत्या काळामध्ये आदिवासींचा मंत्री म्हणून तुमची हे केलेलं आहे, काय सांगाल याबाबत?
ते माझ्या संघटनेचं प्रेम आहे. मी संघटनेसाठी केलेलं कार्य, या सात जिल्ह्यामध्ये माझा असलेला संपर्क आणि काल सुद्धा मी जुन्नरला आंबेगावला दोन सभा घेऊन त्या ठिकाणी आलोय. साहेबांची माझ्यावर जबाबदारी जी दिली ती पार पाडण्याचा प्रयत्न करतोय. महाविकास आघाडी सरकारच्या दृष्टिकोनातून राज्यातल्या अनेक मतदारसंघामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये मी जाऊन आलेलो आहे. तिथल्या सभा घेतल्या, बैठका घेतल्या. माझे सहकारी जयवंत वानोळे जे आमचे या पक्षाचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे आदिवासी सेलचे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघात माझा थेट संपर्क आहे आणि आदिवासींचे पंचवीस मतदारसंघ आणि बासष्ट ठिकाणी आम्ही आमचं प्रभुत्व त्या ठिकाणी आहे. त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय होण्यासाठीची तयारी आम्ही मागच्या सहा महिन्यापासून करत आहोत.
थेट लढाई कोणाची विक्रमगडामध्ये?
तुमच्या विरोधात या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, कसं आहे त्यांचं आव्हान तुमच्या समोर?
थेट लढाई
नाही, माझी थेट लढाई दोन्ही उमेदवारांशी आहे. दोन्ही उमेदवार तरी तुल्यबळ तुल्यबळ आहेत आणि त्यामुळं अपक्ष बॅट निशाणी घेऊन असलेले आणि कमळाचे अधिकृत उमेदवार या दोघांची माझी लढाई आहे.
मगाशी तुम्ही त्या बॅटच्या निशाणीवर म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षांवर तुम्ही टीका केली, काय एकंदरीत त्यांच्याबद्दल सांगा?
जल जीवन मिशनच्या बाबत.
जल जीवन मिशनच्या माध्यमातून या मागच्या काळामध्ये झालेल्या अनेक योजनांचा त्या बट्ट्याबोळ झालेला आहे. अनेक गावांना पाणी गेलेलं नाही, योजना बंद पडलेल्या आहे, झालेल्या आहेत. त्या ज्या झाल्या ज्याचं काम सुरू आहे एका ठेकेदाराकडे, तिथे सुद्धा मोदीच्या नावाचे, शहाच्या नावाचे अनेक वेगवेगळ्या नावांचे ठेकेदार इथे आलेले आहेत. ते कुठून आलेले आहेत? राज्या जिल्ह्याबाहेरच्या ठेकेदारांना काम देऊन त्यांच्याकडनं प्रचंड टक्केवारी घेण्याचं काम या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने घेतलं असल्यामुळे त्या योजनांचा दर्जा अतिशय दर्जाहीन झालेला असल्यामुळे या ठिकाणच्या जनतेचा तो पैसा पाचशे सातशे कोटींचा वाया गेलेला आहे असं माझं मत आहे.
तुमच्या बरोबर असलेली जनता आजच या ठिकाणी विजयाचा जल्लोष करताना दिसून आली आम्हाला, त्याबद्दल काय बोलणार?
ते जनतेचं प्रेम आहे, लोकांना एक आत्मविश्वास असतो. मागच्या काळामध्ये अतिशय तुटपुंज्या साधनांच्या जोरावर, कार्यकर्त्यांच्या बळावर मी निवडणूक लढलो. आता तर माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, अनेक संघटना आहेत. तुतारीच्या उमेदवाराने ट्रम्पेट त्या उमेदवाराने मला पाठिंबा दिलेला आहे आणि माझे सर्व सहकारी मित्र पक्ष अत्यंत अत्यंत प्रामाणिकपणे माझं काम त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळं त्यांचा जो जल्लोष आहे तो त्या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या मतदानाच्या पेटीमध्ये आणि निकालामध्ये दिसेल असा मला विश्वास आहे.